हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात अशा काही 5 सवयी ज्याने तुमचं आयुष्य बदलेल, ज्या मी स्वतःला लावून घेतलेल्या आहेत. बघा, प्रत्येक गृहिणी किंवा मग ऑफिस गोईंग वुमन असेल त्यांनी काही सवयी स्वतःला लावून घेतल्या तर नक्कीच ती वेळेचं नियोजन तरी ती करू शकेल आणि घरातील कामही परफेक्ट होतील. शिवाय त्या थकणारही नाहीत. अशा कोणत्या सवयी आहेत त्या आपण पाहूयात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. चला, जास्त वेळ न घेता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण नेहमी सकाळी लवकर उठण्यासाठी अलाराम लावून ठेवतो, पण सकाळी लवकर उठण्यासाठी तुम्ही वेळेवर झोपलं पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. पण ते वेळेवर झोपण्यासाठी तुम्ही कामं वेळेवर केले पाहिजेत. तर तुम्ही नेहमी अलाराम लावताना, म्हणजे तुम्ही किती वाजता उठता त्याचा अलाराम लावताना तुम्ही ना एक रिमाइंडर पण लावून द्या अलाराम लावतानाच. म्हणजे काय होईल, तुम्ही जर सपोज आता 10 वाजता झोपताय तर तुम्ही 9चा रिमाइंडर लावून द्या. म्हणजे काय होईल, तो 1 तास तुमच्याकडे राहील ना, तो 1 तास पूर्ण तुम्हाला तुमची जी राहिलेली कामं आहेत ती तुम्हाला पूर्ण करता येतील त्या वेळेमध्ये. पण त्याच्या आधी आपण काय करायचं, संध्याकाळचा स्वयंपाक आपण जो करतो ना तो आपण वेळेवर केला पाहिजे, तो आपण वेळेत केला पाहिजे. जेणेकरून काय होतं, संध्याकाळचा स्वयंपाक आपला लवकर झाला की आपली जेवणंसुद्धा लवकर होतात. जेवणं लवकर झाली की आपली कामं, असं आपल्याला स्त्रियांना असं नसतं की फक्त जेवणानंतर आपल्याला भरपूर सारी कामं असतात, मग ती कामंसुद्धा वेळेत होतात आणि त्याच आपण लवकर झोपूही शकतो आणि लवकर उठूही शकतो. हीच जर सुरुवात संध्याकाळच्या स्वयंपाकाची जर आपली लेट झाली तर समजून घ्या की सगळं आपलं पूर्ण दिवसाचा शेड्यूल हा खराब होत असतो. त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक हा तुम्ही वेळेतच करत जा, जेणेकरून आपल्याला झोपायला वेळेवर झोपू आपण आणि वेळेवर उठू. त्यानंतर पहा, जो काही रिमाइंडर माझा झाला, आता मला माझ्याकडे 1 तास आहे, 10 वाजता झोपत असेल तर 9चा रिमाइंडर मी इथे लावत असते. तर पहा, जे काही माझी कामं उरलेली आहेत, जसं भांडी वगैरे झाली आहेत, झाडू वगैरे मारणं, त्यानंतर जे काही रात्रीचं ब्रश वगैरे करणं असतं, स्किन केअर वगैरे करणं असतं, त्या गोष्टी मी एका तासामध्ये करत असते. मग याच्यामध्ये फेसवॉश वगैरे असेल ते सगळं करत असते. अगदी थोडासा वेळ लागतो, जास्त वेळ काही लागत नाही. पण अजून दुसरीही कामं असतात आपली किचनमध्ये, म्हणजे उद्या सकाळची आपलं टिफिनला काय बनवायचं त्याची तयारी करणं किंवा बदाम वगैरे भिजत घालणं, असं उद्याची भाजी संध्याकाळीच एक दिवस अगोदरच साफ करून ठेवणं. त्यानंतर 10 वाजले की माझी सगळी ती कामं झाली की मी बेडवर येत असते. आणि माझी एक सवय म्हणजे फोन चेक करणं रात्रीच्या झोपण्याच्या वेळेस. तो मी चेक वगैरे करत असते, म्हणजे बघत असते किती आज यूट्यूबचं काय झालं वगैरे, किती व्ह्यूज मिळाले, कमेंट किती आल्या वगैरे, ते सगळं बघत असते. त्यानंतर दुसरी सवय म्हणजे योगा वगैरे करणे किंवा मग चालणे वगैरे. बघा, आपल्या सगळ्यांकडे स्मार्ट वॉच आहेत, नुसता त्याचा एक शो म्हणून नाही, पण त्याचा खूप पुरेपूर उपयोग आपल्याला करता येतो. त्याचा पुरेपूर मी उपयोग इथे करते, कारण की मी जेव्हा चालते तेव्हा स्मार्ट वॉच घालून चालते, कारण की त्याच्यामध्ये स्टेप काउंट होतात आपल्या आणि मग अजून उत्साह वाढतो की चल आता एवढ्या स्टेप तुम्ही पूर्ण करणार म्हणजे करणारच. तर तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही योगासुद्धा करू शकता किंवा चालू शकता. चालण्याचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. चालणे हा हृदयाच्या आरोग्यासाठी सर्वोत्तम व्यायाम प्रकार म्हणून ओळखला जातो. नॅशनल हार्ट फाउंडेशन ऑफ ऑस्ट्रेलियाचा अंदाज आहे की दररोज 30 मिनिटे किंवा त्याहून अधिक चालणे हृदयविकाराचा धोका कमी करू शकते, ज्यामुळे स्ट्रोकचा धोका 35% कमी होतो. त्याचबरोबर तणाव कमी करण्यासाठी सुद्धा व्यायाम हा चांगला एक उत्तम प्रकार आहे. त्यामुळे कधी तुम्हाला योगा करायचा कंटाळा आला तर कधी चालत जा, चालायचा कंटाळा आला तर कधी योगा वगैरे करत जा. असं मी करत असते. योगा करून आता मला कंटाळा आला म्हणून मी आज चालत आहे. तर मैत्रिणींनो, योगाचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. ताणतणावापासून आपल्याला मुक्ती मिळते, अंतर्यामी शांतता आपल्याला मिळते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचबरोबर तुम्हाला वजन वगैरे कमी करायचं असेल त्यासाठी सुद्धा खूप हे होतं आणि आपलं शरीर काय आहे हे सुद्धा तुम्हाला जाणवायला लागतं. बऱ्याच आजारांपासून आपण दूरसुद्धा राहू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही ना योगा करा किंवा मग चालत जा. चालणं तर अगदी बेस्ट आहे. मी जेव्हा योगा वगैरे काही मला सवय नव्हती व्यायाम वगैरे करण्याची कुठलाच, तेव्हा मी चालण्यापासून सुरुवात केली आणि त्यानंतर मग माझं योगा वगैरे करायला मी सुरुवात केली. पण चालणेसुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. मला तर चालायला फार जास्त आवडतं. त्यामुळे दिवसातून 20 मिनटं, 25 मिनटं, 30 मिनटं का होईना, 10 मिनटं का होईना, पण चालत जा. तर चला तिसरी सवय आता आपण पाहूयात. तर पहा, तिसरी सवय म्हणजे आपलं जे काही किचन ट्रॉली वगैरे आहे ते एकदम अगदी ऑर्गनाईज करून ठेवायच्या. भले मग तुमच्याकडे ट्रॉली असो किंवा नसो, जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवायच्या. तुम्ही म्हणजे काय होतं, आता सुरी एकीकडे पडली, हे एकीकडे पडले, तर तसं ती सकाळी आपल्याला लवकर सापडत नाही. त्यामुळे जिथल्या वस्तू तिथे अगदी व्यवस्थित ठेवायच्या आणि ह्या सवयी आपल्या घरच्यांनासुद्धा लावून द्यायच्या, जेणेकरून आपले जे मुलं असतात त्यांनासुद्धा ह्या सवयी सगळ्या लागतात मोठ्यापणी होत. पण बघा, तुम्ही म्हणाल की तुझ्याकडे ट्रॉली वगैरे आहे म्हणून अगदी तू व्यवस्थित ठेवलं आहे, कारण कधी कधी येतात कमेंट. पण मी खरं सांगते, 2 वर्षापूर्वी माझ्याकडे ना ट्रॉली होती, माझ्याकडे फक्त एक कॅरेट होतं, त्याच्यामध्ये मी भांडे ठेवत होते. जे आपलं असतं ना भाज्यांचं कॅरेट वगैरे, टमाट्याचं वगैरे, त्या कॅरेटमध्ये अगदी मी व्यवस्थित भांडे ठेवत होते. त्यानंतर रॅक आली, खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर रॅक घेतली. मग त्या रॅकलासुद्धा अगदी व्यवस्थित भांडे असे मी ठेवत होते. ही सवय तुम्ही घरच्यांनासुद्धा लावून घ्या, जेणेकरून त्यांच्यासुद्धा फ्युचरमध्ये त्यांना कामं येईल. आणि ही सवय आपल्याला नसेल तर आपणसुद्धा ही लावून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपली घाईगडबड होत नाही आणि व्यवस्थित पण दिसतं आणि वेळेवर पण वस्तू सापडतात. चला तर चौथी सवय आपण पाहूयात. बघा, आठवड्यातला तुमचा एकतरी दिवस तुम्ही क्लिनिंगला द्या. म्हणजे पूर्ण दिवस नाही, पण त्या दिवसात तुम्ही ही ही गोष्ट करणार, ही ही गोष्ट तुम्ही साफ करणार, ही ही वस्तू साफ करणार, हे असं लक्षात ठेवून ती गोष्ट तुम्ही साफ करत जा. म्हणजे काय होतं ना, ते खराबही होत नाही जास्त आणि नंतर डीप क्लिनिंगला आपल्याला त्याला जास्त वेळही लागत नाही. पूर्ण दिवस नका देऊ, कारण की पूर्ण दिवस देताल तर तुम्ही आजारी पडताल. याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे, काही सवय अशा आहेत ज्याने तुमचं घर नेहमीच क्लीन राहील. तो व्हिडिओची मी लिंक तुम्हाला देईल, ते सुद्धा पहा, तुम्हाला खूप हेल्पफुल ठरेल तो व्हिडिओ तुम्हाला. त्यानंतर पाचवी सवय आपण पाहूयात. तुम्ही ना एखादी छोटीशी नोटबुक करा आणि त्यामध्ये तुमचा महिन्याचा खर्च लिहून ठेवत जा. बघा इथे मी अशी एक माझ्याकडे पासबुक आहे, त्याच्यामध्ये मी लिहून ठेवत आहे, कोरा आहे ते, त्याच्यामध्ये मी सगळा खर्च माझा लिहून ठेवते. ॲक्च्युली मी अगोदर काय करायचे ना, नोट्स ज्या असतात आपल्या फोनमध्ये त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मी नोट्स करून ठेवायचे, जो काही खर्च माझ्याकडून होतो तो. पण काय झालं, आता फोन कमी वापरते ना, त्याच्यामुळे म्हटलं की नाही आपण लिहिण्यावर भर देऊयात. तर मग एखादी अशी बुक तुम्ही करा जेणेकरून तुमचा महिन्याचा खर्च, दिवसाचा खर्च तुम्हाला कळेल. अगोदर काय व्हायचं ना, माझ्याकडून पैसा कुठे जातो हे मात्र मला कळतच नव्हतं आणि मग हिशोब द्यायला जर आपल्याला अवघड जातं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट मी लिहून ठेवते. मिस्टरांकडून किती खर्च झाला, किती हे झालं, माझ्याकडून किती खर्च झाला, तो मी सगळं लिहून ठेवते. म्हणजे कळतं की आपला महिन्याला एवढा एवढा खर्च बाबा आपल्याला लागतो. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट लिहिण्यासाठी तुम्ही एक नोटबुक करा. दुधाचा खर्च असेल, भाज्यांचा खर्च असेल, तसं तुम्ही लिहून ठेवत जा. मी हा ॲक्च्युली हा महिन्यात मला वेळच नाही भेटला आहे, त्यामुळे मी महिन्यात आता लिहित आहे. त्यामुळे जरा आठवायला जरा मला भारी जात आहे, पण आठवतं. मग महिन्याच्या शेवटी आपल्याला टेन्शन येत नाही की बाबा पैसा कुठे गेला. त्यामुळे ही सवयसुद्धा खूप चांगली आहे. इवन माझ्याकडे 2-3 वर्षाचेसुद्धा आमचे खर्च नोट्समध्ये लिहून ठेवलेले मी आहेत अजून ते सुद्धा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि ह्या सवयी खरंच खूप छान आहेत, तुम्ही लावून घ्या स्वतःला. आणि प्लीज कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. तर मैत्रिणींनो, प्लीज कमेंट करून तुम्ही कळवत जा, कारण की तुम्ही कमेंट नाही केली तर मला कळत नाही की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही. आणि तुमची एक छोटीशी कवाय ना कमेंट ना माझ्या चेहऱ्यावर एक स्माईल आणते आणि एक प्रोत्साहन नेक्स्ट व्हिडिओसाठी ती देत असते, एक छोटीशी तुमची कमेंट. बघा कविताताई आहेत, त्या कमेंट करत असतात, तर खरंच खूप thank you so much कविताताई, तुमच्यामुळे एवढे छान छान व्हिडिओ मी बनवत आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठले व्हिडिओ हवे आहेत ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सुचवू शकता, म्हणजे ते सुद्धा मी बनवेल. आणि माझ्याकडून काही चुकत असेल, माझ्या काही सवयी तुम्हाला आवडत नसेल किंवा अजून मी स्वतःमध्ये काय बदल करायला हवेत असं काही असेल तर ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. सुवर्णाताईंची सुद्धा कमेंट आली होती, त्यांनासुद्धा खूप खूप thank you so much ताई. आर्या लोखंडे ताई यांनीसुद्धा कमेंट केली होती. ह्या आपल्या नवीन सबस्क्रायबर आहेत, जे काही मी नावं घेतले ते आपले नवीन सबस्क्रायबर आहेत आणि कमेंट करून खूप प्रोत्साहन करतात, त्याबद्दल सगळ्यांना thank you so much. चला आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.